नमस्कार, वचक आमच्या न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रकाश दोंदे. सध्या महाराष्ट्रात काय चाललंय तेच कळत नाही, कारण कोणी उठतं आणि आपल्या महापुरुषांबद्दल काहीही वक्तव्य करतं. जसं पूर्वी भगतसिंग कोश्यारी, शरद पोंक्षे, अमित शहा आणि आता राहुल सोलापूरकर. कोण येतो हे व्यक्ती? ही व्यक्ती आहेत कोण? इतिहासकार आहेत, संशोधक आहेत, फार अभ्यास केलाय, फार शिक्षण झालंय, अनेक ग्रंथ वाचलेत, इतिहास वाचलाय. याच्यातल्यांना काहीच येत नाही. दोन राजकारणी, दोन कलाकार. ज्यांनी फक्त कला करावी त्यांनी महापुरुषांविषयी वक्तव्य करायची, नंतर दिलगिरी व्यक्त करायची, माफी सुद्धा मागायची नाही. माफी मागितली ती मनाच्या वरून मागायची. एकदा भगत भगतसिंग कोश्यारी यांनी संत तुकाराम महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांच्याविषयी वक्तव्य केलं आणि ते असं केलं की मिश्किल हसून केलं, जसं भावी याला फार कळतं यात या गोष्टीतलं असं कर. त्यानंतर अमित शहानी संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेबांविषयी बोलले, पोंक्षे अनेक वेळेस काही बोलले आणि आता सोलापूरकर अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांविषयी बोलले, त्यात त्यांनी दिलगिरी मागितली आणि आता बाबासाहेबांविषयी बोलले. हे यांची लायकी हो का आमच्या महाराष्ट्राच्या महापुरुषांविषयी बोलण्याची? पायजवळ बसण्याची तरी लायकी आहे का? पण हे बोलतात कारण की यांना ह्या महा बहुजनांच्या महापुरुषाविषयी आकस आहे, यांना यांच्याविषयी चीड आहे, यांना यांचे महापुरुष हवेत ज्यांचं काही काम नाहीये, ज्यांचं नाव नाहीये, त्यांना मोठं करायचंय. म्हणून ह्या बहुजनांच्या महापुरुषांविषयी हे नेहमी काही ना काही बोलत असतात. यांनी साध्य काय होणार आहे? त्यांचे महापुरुष त्यांचे जे ते जे त्यांनी जे ठरवलेत ते खरंच महापुरुष होणार आहेत का? ते नाही ना. मग आमच्या महापुरुष महापुरुषांविषयी काय बोलतात ते लोक? अगोदर आपली लायकी बनवा, त्यानंतर बहुजनांच्या महापुरुषांविषयी बोला. सोलापूरकरांनी एकदा राजर्षी शाहू महाराजांचा रोल केला, पण फक्त तो रोल केला म्हणजे अभिनय केला, ते काही शाहू महाराज झाले नाही. छत्रपतींविषयी जे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत त्यांच्याविषयी वक्तव्य केलं का औरंगजेबाच्या बायकोला लाच देऊन हे तिथून निसटले.
म्हणजे जो इतिहास आहे तो यांनी खोटा ठरवला आणि यांनी जो मनाने इतिहास रचला तो खरा मानायचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी, बाबासाहेबांकडे जितक्या जितक्या डिग्र्या होत्या ना त्यातली एक तरी डिग्री यांच्याकडे आहे का हो? पण फक्त बोलायचं. सर्वात महत्त्वाची गोष्ट की यांच्या जे मनात आहे ना ते कुठंतरी बाहेर काढतात. यांना यांचे गोळवलकर, हेगडेवार यांना मोठं करायचंय म्हणून हे असं काही ना काही उद्योग करत असतात.
हेडगेवार.
पण यांनी अगोदर विचार करावा की आपली लायकी काय, आपण कोण, आपण बोलतो कोणाविषयी, समाजासमाज तेढ का निर्माण करता. आमचा महाराष्ट्र समजदार आहे, सुसंस्कृत आहे, त्यात तुम्ही असे येऊन काहीतरी बोलून कशाला वाद निर्माण करता. जर तुम्हाला ते वाद करायचे निर्माण करायचे असतील ना तर तुमच्या घरात करा ना, ते तुमच्या आपसात करा, आपसात एकमेकांविषयी काही बोला ना. पण आमच्या महापुरुषाविषयी काय बोलता तुम्ही? हां, यांना फक्त आमचे महापुरुष कधी हवे असतात? निवडणुकीपुरती. निवडणूक जवळ आली की आमच्या महापुरुषांना हे यांचे मानतील. निवडणूक संपली, एकदा निवडणूक जिंकली का मग हे तुमचे पुरुष आहेत, महापुरुष आहेत, आमचे नाही. हे यांनी नेहमीच करत आलेले. यापुढे असं वक्तव्य करू नका आणि समाज समाज तेढ निर्माण करू नका ना. जे महा आमचे महापुरुष आहेत ना ते आमच्यासाठी महापुरुषच आहेत आणि ते कायमचे राहणार आहे. तुम्ही काही बोललं म्हणून त्यांचं स्थान काही डळमळीत होत नाही किंवा खाली येत नाही. तर यानंतर पुन्हा असं काही वक्तव्य करू नका आणि आपले आपले जे काम आहेत ना तेवढंच करा फक्त. बघा जमतं का?